आपण बघत आहात आपल्या आवडीचे लोकप्रिय Unnati Marathi.
अ, असे एक अ, स्वप्न घेऊन महिला जगत असतात, पण त्यांना साकार करण्याची संधी मिळत नाही. जस्ट माझे मिस्टर आता दिवाळीमध्ये एक्सपायर झाले अटॅकमध्ये, पण मला म्हणजे असं जगण्यासाठी कुठलाही सोर्स नव्हता आणि अ, घरच्यांची परमिशन घेणं पण खूप हार्ड होतं. म्हणजे त्यांना असं वाटत होतं की आता हिचा म्हणजे अ, मिस्टर वारल्यानंतर ही लेकरांचं पालन पोषण कसं करणार, म्हणजे अनेक असे प्रश्न माझ्यासमोर होते. आणि मला अशा सिच्युएशनमध्ये मी रडत बसलेले असताना घरामध्ये असा कॉल आला आणि मला असं वाटलं की खरंच आज मला संधी मिळाली तर आज आज आपण रडण्यानं रडायचं नाही तर लढायचं शिकायचंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे संधीचं सोनं कसं करता येईल हे मी ठरवून माझ्या आईने मला खूप सपोर्ट केला ह्या गोष्टीमध्ये. माझे अ, दोन मुलं ते- म्हणजे हँडल केले तिने आणि आज ती तिने मला सपोर्ट केल्यामुळे आज मी इथं ड्रायव्हिंग बॅचमध्ये सक्सेस आहे. आणि मला जीव जीवन जगण्याची कुठलीही शैली नसताना आज मला असं वाटायला लागले की अ, म्हणजे मी अ, ह्याच्यामधून हे जी मला संधी भेटली R seti मधून, ह्याचं मी नक नक्कीच माझ्या आयुष्यात मी अ, सोनं करून दाखवेल आणि ज्या आपल्या गावामधील समजा मुली आहेत त्यांना मी मार्गदर्शन चांगल्या प्रकारे करण्याचा नक्की प्रयत्न करीन आणि ड्रायव्हिंग बॅच सुद्धा गावात चालू करण्याचं माझं एक स्वप्न आहे. आणि महिलांनी अ, म्हणजे प्रत्येक अ, गावामध्ये एक अ, स्त्रीनी सपोर्ट केला पाहिजे. अ, आज स्त्रिया कमजोर विचारांनी अ, जगतायत म्हणूनच आज आपण कुठेही सक्सेस नाहीत. आणि आपल्या घरामध्ये जे वातावरण निर्माण करत असतो आपण त्या त्यामध्ये आपण मूलभूत स्त्रिया कारणी आहेत. स्त्री स्त्रीची दुश्मन आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण अ, स्त्रियांनी सपोर्ट केला तर कुठंच काही कमी होऊ शकत नाही. धन्यवाद.
मी आज महाराष्ट्र ग्रामीण जीवन ज्योती अभियानामधून एक फोर व्हीलर ट्रेनिंगसाठी आलेले आहे आणि ही फोर व्हीलर ट्रेनिंग जी आहे ती आपल्या कलेक्टर मॅडमने ठेवलेली आहे. तर मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करते की आजपर्यंत कित्येक कलेक्टर झाले आणि कलेक्टर होऊन गेले, पण अशी बॅच कोणीही ठेवली नसेल की जे महिलांसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी फोर व्हीलर ट्रेनिंग ठेवतील आणि इथून पुढे ठेवतील किंवा नाही हे मला माहिती नाही, पण आज आम्हाला संधी भेटली आहे ती फक्त आपल्याला दीपा मुधोळ मुंडे मॅडम यांच्यामुळे मला ही संधी भेटलेली आहे. आणि जे मी आज स्व- माझ्या स्वतःच्या पाया उभे राहिले आणि फोर व्हीलर गाडी चालवते तर फक्त कलेक्टर मॅडमच्या म्हणजे ट्रेनिंग मुळे. आणि मी आजपर्यंत फोर व्हीलर गाडीच्या पुढच्या सीटावर पण कधी बसलेली नाही आणि ॲक्सिलेटर, ब्रेक, गिअर काय जे असतं ना स्टिअरिंग हे असं म्हणजे काहीच माहिती नव्हतं मला की गाडी कशी चालवायची आणि काय, कारण की आमची परिस्थिती पण अं, गरीबच आहे आणि ह्या- ह्यामुळे आम्हाला फोर व्हीलर गाडी म्हणजे पाहिली पण नव्हती मी कशी असते फोर व्हीलर, फक्त अशी समोर रस्त्यावरती पाहिली होती. आणि ह्या गाडीत बसल्यावर माझं म्हणजे मन एवढं मोठं झालं की मला असं वाटतं की मी हवाई जहाजच चालवते. आणि ही संधी फक्त मला कलेक्टर मॅडममुळे भेटलेली आहे आणि आज मी जी फोर व्हीलर गाडी चालवते ती फक्त कलेक्टर मॅडमच्या ट्रेनिंगमुळे चालवते. Thank you sir.